नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. गायत्री, काय बनवते आज जेवणाला?
हा भूषण. चिकन बनवते.
चिकन बनवते आज. हे बघा, इथं मस्त आज चिकन बनवते गायत्रीने आपल्या या बाजरीच्या भाकरी आणि चपात्या. हे चपात्या पण बनवायलेत का गायत्री?
हा, पोरगीला, तुमच्या पोरीला.
अच्छा, त्रिशूसाठी चपात्या बनवल्यात.
हम्म.
तेच मित्रांनो, आता मी काय?
ती किती नाटक करते माहिती ना? त्रिशू दादा.
हा, तेच बा.
चपाती राहिली तर चपाती भाकर मागते, असं करते, लगेच भात बोलते. सगळं आधी भाकर.
हे तुझ्या त्या कपाळाला बघ कुंकू लागलाय बघ.
परत लागलाय.
मग इकडे बघ, इकडे दाखवते हाताने, पुस ना तो कुंकू.
नाही निघत आहे दादा, ओला झाला असेल ते घामाने.
तेच मित्रांनो, आता मी ते सिलेंडरची के वाय सी वगैरे करण्यासाठी गेलो होतो. परत ते त्रिशूला पण दवाखान्यात घेऊन गेलो होतो. ते तिच्या ते पायाला जरा ते खाजायला येतं ना, त्यासाठी ते दवाखान्यात घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर ते सिलेंडरचे पण के वाय सी वगैरे करून आलो. आणि गायत्री, पुढच्या महिन्यापासून ना सिलेंडर काहीतरी दहा किलोचाच भेटणार आहे.
हा. हा. हा.
हां, आता मी ते के वाय सी करण्यासाठी गेलो होतो ना, तर ते सांगत होते.
हा.
ते म्हणे आता जे तो किती वीस किलोचा असतो की पंधरा किलोचा?
बाय. वीस का पंधरा येतो तो.
हा का?
हम्म.
मग तो आता मोठा सिलेंडर बंद होणार आहे आणि दहा किलोचा सिलेंडर देणार आहेत आता.
हा. बाई.
आणि एकदम छोटासा आहे माहिती आहे तो, मी बघितला तिथं.
हा.
अरे मग तो किती दिवस चालेल मग गायत्री आपल्याला?
त्यांना म्हणा महिनाभर जाईल का म्हणा आम्हाला मला.
महिनाभर?
हम्म.
हा, जाईल वाटतं गायत्री, जाईल वाटतं, महिनाभर जाईल वाटतं.
महिन्याभर.
त्याचे पैसे पण कमी घेतील ना?
काय माहिती आता.
हा, घ्यायला तर पाहिजे ना गायत्री, दहा किलोचा आहे म्हटल्यावर.
हम्म.
आपल्याला कितीला पडतो हा सिलेंडर?
हा, आता किती आठशे ऐंशी ला भरला होता.
नाही, आठशे पन्नासच गायत्री. ते वीस तीस रुपये ते जास्त घेतात, जे घरी सिलेंडर सोडायला येतात ना, ते वीस तीस रुपये जास्त घेतात ते.
हा. हा, अच्छा.
काय आलं, कुठलं बनवते तू? काळ्या मसाल्याचा?
हा, वाटत आहे ना.
हा, मस्त वास येतोय ना गायत्री.
हम्म. हम्म.
ते आज उगीच ते दवाखान्यामध्ये जायचं होतं, उगीच सुट्टी झाली ना गायत्री एक.
हा.
हा, मग संध्याकाळी कुठे जाऊया?
जुहू बीचला चला.
जुहू बीचला?
हम्म.
नको नको, जुहू बीचला नको, लांब आहे गायत्री इथून जुहू बीच.
चला चला.
अरे पण आपल्या घराजवळ बीच आहे तर जुहू बीचला.
चला चला.
हा, नको नको.
चला. चला ना.
मित्रांनो, ते जुहू बीचला इथून वर्सोवा जा, वर्सोवावरनं त्या बस डेपोमधनं बस पकडा, बस पकडून मग जुहू बीचला जा.
नाही वा.
अरे पण आपल्या घराजवळ जर पाच मिनिटाच्या अंतरावर बीच आहे गायत्री, मग तुला जुहू बीचला कशाला जायचंय?
मला जुहू बीचलाच जायचंय.
पण काय तिथं बघण्यासारखं?
बघण्यासारखं.
हा,
नवीन बीच बघायचंय.
नवीन बीच काय गायत्री, ते जसं आपला बीच आहे ना सेम तसाच बीच आहे तिथं जुहू बीच पण.
हम्म. पण तिथं वेगळं काही असेल ना.
म्हणजे मी पण नाही गेलोय अजूनपर्यंत त्या.
हा, मग बघितलं.
<laughs>
हा, नाही तर नाटक करता.
म्हणजे मुंबईमध्ये राहून जुहू बीचला अजून नाही गेलो हा मित्रांनो मी, बरेच वर्ष झालेत पण जुहू बीचला अजून फक्त नाव ऐकलंय, जुहू बीच आहे तिथं, जुहू बीच आहे आणि काहीतरी अमिताभ बच्चनचा बंगला पण तिकडेच आहे म्हणे, एवढं ऐकून आहे मी, पण अजूनपर्यंत तिकडे गेलो नाहीये.
चला मग आता.
हा नको आता नको आता गायत्री, आता बघू पुढच्या महिन्यात जाऊ आपण.
आता चला. चला. आप- मी काहीच नाही घ्यायला लावणार तुम्हाला. जायचं काही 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 नाही करायला लावणार तुम्हाला.
अरे काय घेण्याचं नाहीये पण गायत्री आता गर्दी किती म्हणजे ट्रॉफिक वगैरे ट्रॉफिक वगैरे भरपूर लागेल गायत्री, मग ट्रॉफिक लागते ना.
काय गर्दी, काय ट्रॉफिक काय नाही लागते. सगळं पटवायचं आहे ना, तुमच्याकडनं शिकायला पाहिजे. एक नंबर माणूस.
हा चल बघू बरं शनिवार रविवारी बघू आपण, शनिवार रविवार जाऊ.
पहिला आज बोलले मी.
हा आज कशाला, शनिवार रविवारचं चांगलं असतं काय ते तिकडे.
आज मला आज जायचं, मला आज जायचं तर आज जायचं.
बघू मग संध्याकाळी बघू ते. नाही गायत्री आज नकोच, पण नको नको, शनिवार रविवार सुट्टी राहिली ना तेव्हाच बरं वाटतं फिरायला.
हम्म, मला आज जायचं. जायचं. मी जेवण नाही करणार.
ते जेवण नाही करणार मग एवढं चिकन काय मीच खाऊ?
हम्म. हा.
<laughs> येऊ का दाखव गायत्री, हात काढ.
होतंय ना थांबा ना.
एका मस्त असं चिकन बनवलं गायत्री, काळ्या मसाल्याचं बनवलं ना गायत्री.
हम्म.
अच्छा तू जेवण वगैरे मस्त बनवून घेते पण गायत्री.
हा, मग माझ्या मम्मीने शिकवले मला, मम्मीने.
हा मग ते मम्मी शिकवणार ना, मग कोण शिकवणार?
मम्मीने.
<laughs>
आता काय काय पोरी घरात लक्ष पण देत नाही. एवढ्या मोठ्या मोठ्या काय बोलतात त्याला, नुसतं फिरतात, काही येत नाही काय नाही.
हा
लाली पावडर वाले आताच्या फक्त बस.
<laughs> तसं नाही गायत्री, सर्वजण नाही ना पण.
हा, बाकीच्या आहेत ना सर्व काही.
हा नाही गायत्री तसं नाही, जॉब पण बघायला लागतो, घराचं पण काम करायला लागतं ना, म्हणून कुणाला टाइम असतो सांग गायत्री जेवण बनवायला.
हम्म. काय नाही बाकीच्या. हा ते मग.
मुंबईमध्ये मुंबईमध्ये तुला सिरियसली सांगतो गायत्री, कुणालाच टाइम नसतो माहिती आहे का, म्हणून ते बाहेरचंच जास्त खातात, कारण की नवरा पण जॉबला जातो, बायको पण जॉबला जाते, मग ती बिचारी सकाळी कधी उठेल कधी टिफिन बनवेल.
हा ना. हा, काय फायदा, काय फायदा, काय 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 फायदा स्वतःसाठी नाही मग काय फायदा.
तस
घरातच बनवून खायला पाहिजे, थोडा टाइम काढायला पाहिजे.
अरे हा बरेच,
बाहेर न खाणार आहेत मग परत आजारी पडणार आहेत, परत दवाखान्यात तेच पैसे टाकणार आहेत, मग त्याला उपयोग काय?
हा ते पण बरोबर आहे.
बोला.
काय नाही, प्रत्येकांचा प्रॉब्लेम आपल्याला थोडी माहिती, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
आपण थोडी सांगू शकतो प्रत्येकांच्या लाईफबद्दल, त्यांच्या लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही ते तर आपल्याला थोडी काय माहिती.
हा. हम्म.
कुणी आता लोन वगैरे काढून ठेवलेलं असतं, म्हणून नवरा बायको दोघं जण स्ट्रगल करतात ना ते लोन फेडण्यासाठी, बरोबर का?
हा मग.
मुंबईमध्ये राहणं पण एवढं इझी नाही आहे गायत्री, आपण जेवढं समजतो ना तेवढं पण इझी नाही आहे. ठीक आहे जाऊ दे, तो विषय वेगळा झाला. चला आता गायत्रीचं जेवण वगैरे बनवून झालं मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल.
ते कशाचं पाणी आहे गायत्री?
ते डाळचं पाणी आहे.
अरे तू काय एवढे हात धुते त्याच्यामध्ये, मस्त लागतं.
मस्त लागतं ना. हम्म, खातात ना तुम्ही?
<laughs> हा ठीक आहे, चालेल मित्रांनो.
हा. हा हा तिकडे धुतले मी, तिथं नाही धुतल्या. हा.
अच्छा.
काय पण नका बोलत जाऊ तुम्ही.
चालेल, चला बाय बाय.
हा, मला नाही बोलायचं तुमच्याशी.
चल बाय बाय कर गायत्री. माझ्याशी नाही बोलायचंय तुला? <laughs> आयुष्यभर मीच तुझ्यासोबत राहणार आहे ना गायत्री.
तुम्ही अशी अशी करून बसून राहील.
असे करून बसून राहणार. <laughs> चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय. या जेवायला, चिकन खायला.
चिकन खायला.
काळा मसाला.
हो.
काळा काळा मसाला.
<laughs>